अगदी क्षुल्लक गोष्टीवरून लोकांचा पारा चढतो. रागात लोक कधी काय करतील सांगता येत नाही. रागातच लोकांनी विचित्र धक्कादायक गोष्टी केल्याचंही पाहायला मिळालं आहे. अशातच आणखी एक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये एका मुलाने बर्गरसाठी आपल्याच मित्राला मारलं. ही घटना समोर येताच खळबळ उडाली. गर्लफ्रेंडचा अर्धा बर्गर मित्राने खाल्ल्यामुळे मुलाला राग आला. रागाच्या भरात त्याने मित्राला गोळी मारली. या घटनेत परिसरात एकच खळबळ उडाली. रागाच्या भरात फक्त एक बर्गरवरून त्याने थेट मित्राचाच खून केला. हे प्रकरण सध्या इंटरनेटवर खळबळ माजवते. जीवाला जीव देणाऱ्या मैत्रीविषयी तुम्ही ऐकलं असेल, मात्र जीव घेणारी मैत्री खूपच भयंकर असते. सध्या समोर आलेली ही घटना अशीच काहीशी आहे. मैत्रीत जीव दिला नाही तर घेतलाही जातो. डॅनियल नावाच्या मुलानं त्याच्या आणि गर्लफ्रेंडसाठी बर्गर ऑर्डर केला होता. तेवढ्यात मित्र अलीन डॅनियलची गर्लफ्रेंडचा अर्धा बर्गर खाल्ला. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला. वाद एवढा वाढला की डॅनियलनं अलीवर गोळी झाडली. पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा तपास केला असता हा धक्कादायक प्रकार समोर आला. ही घटना निवृत्त वरिष्ठ पोलीस अधीक्षक नजीम अहमद मीर बहार यांचा मुलगा डॅनियल नजीर मीर यांनी घडवली आहे. डॅनियलची मैत्रीण त्याला भेटायला येत असताना हा वाद झाला. पीडित 17 वर्षांचा मुलगा असून त्याचे वडील कराची जिल्हा दक्षिण सत्र न्यायाधीश आहेत. या घटनेची संपूर्ण कहाणी एका युजरने रेडिटवर शेअर केली आहे.